राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला 3 मार्चपासून प्रारंभ होतोय, तर 10 मार्च रोजी अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. दरम्यान विविध प्रश्नांवरून विरोधकांनी सत्ताधारी पक्षाला घेरण्याची तयारी केली असली तरी त्याला प्रत्युत्तर देण्याची रणनीती सुद्धा महायुतीतील प्रमुख नेत्यांनी आखली आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीनं न भूतो न भविष्यती असं यश मिळवलंय. त्या तुलनेत विरोधी पक्षाची बाजू कमकुवत असल्यानं त्यांना विरोधी पक्षनेतेपदावरही दावा सांगता आलेला नाही. या राजकीय परिस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सत्तेवर आलेल्या महायुती सरकारचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 3 मार्चपासून सुरू होत आहे. हे अधिवेशन 26 मार्चपर्यंत म्हणजे 3 आठवडे चालणार आहे. राज्याच्या जनतेच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण असणारा अर्थसंकल्प 10 मार्च रोजी विधिमंडळ सभागृहात उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार सादर करणार आहेत. राज्यात गेल्या काही दिवसात झालेल्या घटनांमुळे विरोधी पक्षानं सत्ताधारी पक्षाला घेरण्याची तयारी केली आहे. यामध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या ते स्वारगेट बलात्कार प्रकरणाचाही समावेश असेल. तर विरोधी पक्षाला प्रत्युत्तर देण्यासाठी महायुतीमधील प्रमुख नेत्यांनी सुद्धा तयारी केली आहे.